ठाकरेंच्या shivsena चे खासदार sanjay raut यांनी आपलं नरकातलं स्वर्ग हे पुस्तक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवलंय. काल raj thackeray आणि devendra fadnavis यांनाही राऊतांनी हे पुस्तक पाठवलेलं होतं.
जर त्यांना व्यवस्थित लिहिता वाचता येत असेल तर त्यांनी शांतपणे त्या पुस्तकाचा गाभा समजून घेतला पाहिजे.
त्यांना वाटतं की मी कोणत्या तरी स्वातंत्र्याची लढाई लढून आलो का, आणि म्हणून त्यांनी जे लिहिलेलं बकवास पुस्तक आहे.
sanjay raut यांनी आपल्या नरकातला स्वर्ग या पुस्तकातून धक्कादायक खुलासे केले होते. दरम्यान राऊतांनी हे पुस्तक आपल्या कट्टर विरोधकांना देखील पाठवलंय. यावरून देखील आता राजकारण रंगलंय. एकेकाळचे आपले सहकारी असणारे आणि आता पक्के राजकीय वैरी झालेल्या एकनाथ शिंदेंना देखील राऊतांनी नरकातला स्वर्ग हे पुस्तक पाठवत टोला लगावलाय.
एकनाथ शिंदेने पुस्तक वाचलं पाहिजे, वाचायलाच पाहिजे पुस्तक त्यांनी. जर त्यांना व्यवस्थित लिहिता वाचता येत असेल तर त्यांनी शांतपणे त्या पुस्तकाचा गाभा समजून घेतला पाहिजे. आणि बराच काळ ते आमचे सहकारी होते, विशेषतः जेव्हा त्यांच्या त्यांचा जो मार्ग निर्माण झाला भाजपात पळून जाण्याचा, त्याच्या आधी आणि साधारण त्या काळामध्ये ते माझ्याबरोबर होतेच आणि माझ्या बाबतीत काय चाललं याची त्यांना पूर्ण कल्पना होती. त्याच्यामुळे त्यांच्या पत्रात मी लिहिलंय की तुम्ही या सगळ्या अनेक घटनांचे या प्रवासातले साक्षीदार आहात, म्हणून ते पुस्तक तुम्ही वाचलं पाहिजे.
sanjay राऊतांनी एकनाथ शिंदे यांना पुस्तक पाठवल्यानंतर संजय शिरसाट यांनी राऊतांवर शरसंधान साधलंय. संजय राऊतांचं पुस्तक बकवास असल्याचं शिरसाट म्हणाले. तर यानंतर अंबादास दानवेंनी संजय शिरसाट यांच्यावर जोरदार पलटवार केलाय.
संजय राऊतचं रोजचा जो सकाळी बोलतो तो ज्याला आपण भोंग म्हणतो, ते आता अनेकाला पचनी पडत नाही. अनेकांनी त्याचा टाळणं हे सगळ्यात उत्तम मार्ग हा स्वीकारलेला आहे. जेलमध्ये गेल्यानंतर जसा मी भारत पास पाक युद्धामधून वापस आलो की काय, या आविर्भावात जर त्याचे स्टेटमेंट चालू आहेत, भ्रष्टाचाराच्या आरोपमध्ये आतमध्ये गेले होते, परंतु आता जे स्टेटमेंट चालू आहे की त्यांना वाटतं की मी कोणत्या तरी स्वातंत्र्याची लढाई लढून आलो काय, आणि म्हणून त्यांनी जे लिहिलेलं बकवास पुस्तक आहे.
आवडलेलेच वाचलं पाहिजे असंही काही भाग नाही. सगळ्या विचाराचे वाचन असलं पाहिजे. ठीक आहे, राऊत साहेबांचं काही जणांना आवडत नसेल पण वाचन तर केलं पाहिजे ना. नरकातला स्वर्ग, कारण सरकारच्या कृपेनं, केंद्र आणि राज्य सरकारच्या कृपेनं फक्त त्यांच्यावर जर आवाज उठवला म्हणून त्यांना तुरुंगात जावं लागलेलं आहे. आता बघा ना, इथे इथे मंत्र्यांच्या प्रॉपर्ट्या किती आहेत, त्या धुळ्यामध्ये एक कोटी सत्याऐंशी लाख रुपये पकडले.
खोतकरांवर आरोप आहे, काय करतं सरकार?
संजय राऊतांनी केवळ शिंदेंनाच नव्हे तर फडणवीस आणि मनसे प्रमुख raj thackeray यांना देखील नरकातला स्वर्ग हे पुस्तक पाठवलंय. आपण तुरुंगात असताना raj thackeray यांनी घरी फोन करायला हवा होता, अशी खंत sanjay raut यांनी नरकातला स्वर्ग या पुस्तकामध्ये व्यक्त केली होती. त्यानंतर आता sanjay raut यांच्याकडून raj thackeray यांना हे पुस्तक भेट देण्यात आलंय.
मी raj thackeray यांना पाठवले. raj thackeray यांना माझं व्यक्तिगत पत्र लिहून ते त्यांना पाठवलेलं आहे. मी एकनाथ शिंदेनाही पाठवलं, वाचा म्हटलं हे पुस्तक तुम्ही. माणसानं संकट काळामध्ये पळून न जाता कसं आपल्या पायावर उभं राहिलं पाहिजे, यातून जर काही कोणाला प्रेरणा घेता आली म्हणून ते पुस्तक मी लिहिलं आहे. मी devendra fadnavis यांना हे बालसाहित्य पाठवलेलं आहे.
संजय राऊतांना एकतीस जुलै दोन हजार बावीस मध्ये ईडीनं अटक केली होती. त्यानंतर शंभर दिवसानंतर म्हणजेच नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये संजय राऊतांना जामीन देखील देण्यात आला. कथित पत्राचाळ घोटाळा प्रकरणी राऊतांवर कारवाई करण्यात आली होती. दरम्यान याच काळात राऊतांनी लिहिलेलं नरकातला स्वर्ग हे पुस्तक आता त्यांनी आपल्या कट्टर विरोधकांनाही दिलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.